हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी बाळू जगे बोलतो. परवाच्या दिवशी मी तुम्हाला जे याच्यामध्ये सांगितलं होतं का आपल्याला आंबेडकर चौकामधनं ते कचरा जिथे टाकायचा होता ते ठिकाण तुम्हाला दाखवायचं आहे. तर उद्या आपण रविवारी 10, 10:30 वाजता आपण त्या चौकामध्ये जमूया. तिथनं मी तुम्हाला घेऊन जातो आहे, ती जागा पण दाखवतो आहे, ती तुम्हाला बघायला मिळेल. आणि सरपंच किती खरा बोलतो ना किती खोटा बोलतो आहे ते तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगतो. तर काल त्यांनी ते उद्घाटन केलं, 3 नंबर वार्डाचा रस्त्याचं उद्घाटन केला. जिल्हा परिषद फंडातनं केला आहे तो, तुमच्या ग्रामपंचायत तुमच्या पैशातनं नाही केलेला, त्याचा उद्घाटन केलं त्याचं. आणि आदल्या दिवशी तुम्हाला पाहिजे तर मी माझ्या मोबाईलमध्ये की का परवाच्या दिवशी मला सांगितलं संध्याकाळी 5:15 वाजता, कोणी पण चेक करावा ग्रामपंचायतच्या ह्याच्यावरती. तर 5:15 वाजता सांगितलं का उद्या आपल्याला 10 वाजता उद्घाटन करायचं आहे, तर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये या, त्या रस्त्याचा नारळपोळाचं उद्घाटन करायचं आहे. मी कामाधंद्यावाला माणूस, अचानक मी काय तिथला भत्ता नाही घेत किंवा कुठला कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट बाकीचा काहीच माझा उद्योग नाही. तर ऐन टायमाला सांगतील तर मला पण काय आहे का नाही. आणि त्यांना जेव्हा त्या पत्रकारांनी विचारला तर पत्रकाराला सांगितलं का त्यांना काहीतरी कामं लागलं. हो, कामाचाच माणूस आहे मी, बिनकामाचा थोडाच आहे का त्याच्यात. आणि त्याला ती सवय आहे खोटा बोलायची ना बाकीचे उद्योग करायचे. आदल्या दिवशी कुठं सांगून जमते का. असंच मागे 3 सप्टेंबरला त्यांनी जिंदल कंपनीत जायचं होतं फेर आकारणी करण्याकरता, तेव्हा पण असंच मॅसेज टाकला होता मोबाईलमध्ये का बाबा आपल्याला उद्या 10 वाजता तिथे जायचं आहे जिंदल कंपनीमध्ये फेर आकारणी करता. मी त्याला बोलून नेहमी नेहमी आपण विषय घेतो ग्रामपंचायतच्या मीटिंगमध्ये, तेव्हा आपल्याला जिंदल कंपनीमध्ये चला आपण एकत्र काहीतरी अगोदर बसूया, मीटिंग घेऊया, आपण कंपनीकडनं काय घेतलं आहे का, तर बोलतो नाही घेतला. मग नाही घेतला तर एक मीटिंग घेऊया आणि त्या मीटिंगमध्ये सगळ्यांच्या मताने ठरवूया की बाबा आपल्याला काय घेतला पाहिजे. तर आपल्याला जास्ती करून 6 वार्ड आहेत, तर 6 वार्डात कचऱ्याची जास्ती करून समस्या आहे आणि फिल्टरची समस्या आहे.
फिल्टर काय, रस्ते, गटारी, काय काय आपल्याला त्यांच्या फंडातून, SR फंडातून घेता येईल ते घेऊ. तर त्यावेळेला पण असंच का 3 तारखेला त्यांनी टाकला आणि 4 तारखेला जायचं सांगितलं. माझी मिटिंग होती. मी काय असं मिटिंग टाकून ना माझ्या पोटापाण्याचं काय मला बघायला नको का? तर त्या हिशोबाने मी काय गेलो नव्हतो. पण त्याला फोन करून सांगितला होता का बाबा आपल्याकडं तुम्हाला काय ठरवलं असेल तुम्ही ते बघा, पण माझी एक इच्छा आहे का आपल्याकडे 6 वार्ड आहे, जास्ती करून कचऱ्याची समस्या आहे. तर 6 वार्ड आहेत तर त्यांच्याकडनं 6 गाड्या मागा आपल्याला कचऱ्याकरता. आणि 6 वार्डात 6 गाड्या दिवसभर लागला तर तिथे ड्रायव्हर पण राहील ना, गाडी पण राहील. कचऱ्याचं असं तिथे नावशेष राहणारच नाही. तर त्या हिशोबाने 6 गाड्या आपल्याला मागा त्यांच्याकडनं आणि घ्या त्यांच्याकडनं, जे काय देतील ते घ्या, बाकीचं मग SL पडलेले आहे. असंच आपण तिथे चला पुन्हा आता थोडक्यातच नमस्कार, सत्यमेव जयते. आणि उद्या 10 वाजता आपण आंबेडकर चौकामध्ये सगळ्यांनी तिथं जमायचं आहे. तुमच्याकडे गाडी नसेल गाडी भाड्याने करा, ज्याच्याकडे गाडी असेल त्यांनी स्वतःची गाडी घ्या, भले मोटरसायकल घ्या, काय घ्या. आणि ज्याच्याकडे गाडी नसेल 4 व्हीलर घ्या भाड्याने, 7-8 लोकं, 5-6 लोकं बसा त्याच्यामध्ये, 4-5 लोकं, आणि आपण जाऊया. चला, सत्यमेव जयते.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.